लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येतील बावीस जानेवारीच्या रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं नाशिकमधील श्री काळाराम मंदिरात आरती करण्यावरून देखील आता राजकारण सुरू झालंय. अयोध्येत जेव्हा रामलल्लांची प्रतिष्ठापना होईल त्याचवेळी udhhav thakre काळारामची आरती करणार आहे हे जाहीर होऊन आता बरेच दिवस झालेले आहे. तरी देखील महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेसकडून शनिवारी वीस तारखेला आरती करण्याचं जाहीर करण्यात आल्यानं महाविकास आघाडीतीलच कुरघोडी आता अधिक चर्चेत येत आहे. अयोध्येत सोमवारी म्हणजेच बावीस जानेवारीला रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. त्याकरता नाशिक शहर देखील सजलेलं आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सर्वत्र सुरू आहे. त्याचवेळी udhhav thakre श्री काळाराम मंदिरात आरती करणार आहे हे माहीत असून देखील आता काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेश मारू यांनी आपल्या पत्राद्वारे वीस जानेवारी रोजी शनिवारी kalaram mandir येथे महाआरतीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडूनच दोन दिवसांच्या अंतरानं होणाऱ्या या आरत्या त्यामुळे आघाडीतच कसा विसंवाद आहे याविषयी आता चर्चा होऊ लागलेल्या आहेत. ठाकरे गटाकडून सोमवारी रामाची आरती आणि मंगळवारी सातपूरच्या डेमोक्रेसी सभागृहात अधिवेशन होणार असल्यानं संपूर्ण नाशिकची सजावट करण्यात येत आहे. तसंच ठिकठिकाणी आपल्या पक्षाचे होर्डिंग्ज लावणे, विद्युत रोषणाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भाजप आणि ठाकरे गटातील राजकीय स्पर्धा चर्चेत असताना आता यामध्ये काँग्रेसनं उडी घेतल्यानं राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. मंदिराला असलेले ऐतिहासिक महत्त्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी केलेला ऐतिहासिक सत्याग्रह हे सर्व लक्षात घेत सर्वांना महाआरतीद्वारे अभिवादन केलं जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.